नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे.
नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत 2025 साली प्रदर्शित झालेला बहुचर्चित चित्रपट Dhadak 2 याचा रिव्ह्यू. या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहेत सिद्धार्थ चतुर्वेदी आणि Triptii Dimri. दिग्दर्शकाची जबाबदारी स्वीकारली आहे Shashank Khaitan यांनी. Dhadak 2 ही प्रेम कहाणीवर आधारित एक सामाजिक पटलावरील कथा आहे, जी फक्त प्रेमापुरती मर्यादित राहत नाही, तर जाती, प्रतिष्ठा आणि सामाजिक बंधनावरही प्रकाश टाकते. या सिनेमात दोन वेगवेगळ्या पार्श्वभूमीवरून आलेल्या प्रेमजोडप्यांची कहाणी आहे, ज्यांच्या प्रेमाला समाजाची मान्यता मिळत नाही आणि त्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. चित्रपटाची सुरुवात एकदम मनाला भिडणारी आहे. कथा हळूहळू उलगडते आणि पात्रांची भावनिक गुंतवणूक आपल्या मनात खोलवर जाते. पहिल्या भागाच्या तुलनेत धडक 2मध्ये अधिक सामाजिक जाणीव आणि वास्तवता आहे. काही दृश्य इतकी तीव्र आहेत की आपल्या डोळ्यात नकळत अश्रू येतात. सिनेमातील अभिनय विशेष उल्लेखनीय आहेत. प्रमुख कलाकारांनी म्हणजेच सिद्धार्थ चतुर्वेदी आणि Triptii Dimri यांनी आपल्या भूमिकेमध्ये प्रामाणिकपणा दाखवला आहे. प्रेम, द्वंद्व, बंडखोरी आणि आत्मत्याग अशा विविध भावनांना त्यांनी अप्रतिमरित्या साकारले आहेत. दोघांची केमिस्ट्री आपलं मन जिंकून घेते. दिग्दर्शकाचं कामही कौतुकास्पद आहे. दृश्यांची रंगसंगती, कॅमेरा वर्क आणि पार्श्वसंगीत या गोष्टी कथेला उभारी देतात. संवाद सुरेख आहेत आणि काही संवाद तर थेट मनाला भिडणारे आहेत. मात्र काही नकारात्मक बाजूही आहेत. चित्रपटाची पटकथा काही ठिकाणी खूपच संथ वाटते. दुसऱ्या भागात कथा काहीशी ओढून ताणून ठेवल्यासारखी वाटते. काही प्रसंग अतिरंजित वाटतात. तरीही शेवट मात्र अत्यंत परिणामकारक आणि भावनिक आहे, जो आपल्या मनात ठसा उमटवतो. शेवटी एवढंच म्हणावं लागेल की Dhadak 2 हा एक भावनिक, सामाजिक आणि विचार करायला लावणारा चित्रपट आहे. जर तुम्हाला प्रेमकथा, सामाजिक वास्तवावर आधारित चित्रपट आवडत असतील तर चित्रपट एकदा नक्कीच पाहावा. मी या चित्रपटाला देईल 3 स्टार रेटिंग. तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. काय आवडलं नसेल तर कमेंट करून कळवा, मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. शेअर करा आपल्या मित्रांसोबत हा मराठी रिव्ह्यू आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.